रामकृष्ण हरी. आपण ज्ञानेश्वरी वाचन करतोय आणि आपली उपासनेत वारी सुरू आहे आणि गुरुपौर्णिमेला आपला चातुर्मास उपासना सुरू होतीये गुरुपौर्णिमेला आणि 25 जुलैला श्रावण. तेव्हा नक्की सगळ्या उपासनांना जोडले जा. आणि आपली टॅगलाईनच आहे, प्रामाणिक उपासना हीच खात्री. 3000 रुपये या दोन्ही उपासनांचे होतात. जर तुम्हाला 3000 रुपये सगळे भरणं शक्य नसेल तर 5 वेळा तुम्ही 600-600 रुपये दर महिना भरू शकता. त्यामुळं कुठलंही असं बंधन नाही की इतकेच पैसे मिळाले पाहिजे, तितकीच दक्षिणा आधी दिली पाहिजे, असं अजिबात कुठलंही बंधन नाही. फक्त जास्तीत जास्त जणांसाठी आम्हाला उपासना करण्याची संधी तुम्ही द्या, एवढंच मागणं आहे भगवंत चरणी, ज्ञानेश्वर माऊली, विठोबा चरणी, की जास्त लोकांसाठी आम्हाला काम करता यावं. <coughs> आपण आज कर्मयोग बघणार आहोत. आपण अजून प्रस्तावना बघतोय, मूळ ज्ञानेश्वरी सुरू झालेली नाही, प्रस्तावना बघतोय. कुणी कमेंटमध्ये मला 13वा भाग का नाही सांगितला, 14वा भाग का नाही सांगितला, अजून कुठलेही भाग सुरू झाले नाही आहेत. कृपया मी ही प्रस्तावना वाचन करत आहे, तेव्हा आपण समजून घ्या की जे या ज्ञानेश्वरीमध्ये जे सांगितले तो शब्दनशब्द मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपली ही ज्ञानेश्वरी 19,000 ओव्यांची आहे आणि या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय आपलं काम हे पूर्ण होणार नाही. आणि भले याला 3-4 वर्ष 10 वर्ष का लागेना, पण एकही आपण त्यातली ओळ चुकवणार नाही, ह्या विश्वास तुम्ही फक्त ठेवा. आणि माझ्या या व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जणांपर्यंत, तुम्ही नुसती ज्ञानेश्वरीचे 4 शब्द ऐकले, तुमच्या कानावर पडले तरी तुमचं कल्याण हे होणारच आहे. तेव्हा नक्की तुम्ही ऐका अशी मी आपणास विनंती करते. रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कर्मयोगाचा विचार मांडला आहे. ज्ञानाचे भक्तीत रूपांतर झाले तरी ती भक्ती कर्मातून प्रकट होते. कर्म या तिसऱ्या अध्यायात अर्जुनाला कर्मयोग या तिसऱ्या अध्यायात अर्जुनाला पहिला प्रश्न आहे की कर्मापेक्षा आत्मविषयक ज्ञान जर श्रेष्ठ आहे तर मग मला हिंसादी दोषांनी युक्त अशा कर्मामध्ये का नियुक्त करतोस, असा भगवंताला अर्जुनाने प्रश्न केला आहे. सूक्ष्म विचार केला तर आपणास असे दिसून येते की कोणताही मनुष्य एक क्षणभर देखील कर्म न करता केव्हाही राहू शकत नाही. कारण प्रकृती कार्य असलेले हे सत्वादी गुण प्रकृती पराधीन असलेल्या सर्व जीवांकडून कर्म करवितात, म्हणजेच कर्म करणे भाग पाडतात. प्रकृतीचा संबंध असलेल्या पुरुषाला कर्मत्याग करता येत नाही. प्रत्येक मनुष्य हा प्रकृतीच्या अधीन असतो. त्यामुळे प्रकृतीजन्य गुणानुसार सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकारचे कर्म त्याच्याकडून होत असते. मी या कर्माचा स्वीकार करतो आणि मी या कर्माचा त्याग करतो असा अहंकार मनुष्य बाळगत असतो. झाडाचे वाळलेले पान हे क्रियाशून्य असले तरी हवेमुळे इकडे तिकडे जाते. हवेत फिरत फिरत त्याच्याप्रमाणे काही कर्म करीत नाही असे म्हणणारा माणूस देखील प्रकृतीच्या आधाराने कर्म करीतच असतो. जोपर्यंत प्रकृतीशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग करता येत नाही. एखादा माणूस कर्म न करता शांत बसला आणि त्याच्या मनात तामस विचार सुरू असेल, शांत बसून देखील उपयोग नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनात सदैव सात्विक विचार असलेच पाहिजेत आणि मग आपली कर्तव्य कर्म केली तर कर्माचा दोष लागत नाही. आपण कर्मच केले नाही तर देहाचा आणि मग आपली कर्तव्य कर्म निर्वाह देखील होणार नाही. जर आपण कर्म केलं नाही तर आपला उदरनिर्वाह तरी कसा होणार? कर्म करीत असताना कोणत्याही फळाची अपेक्षा ठेवू नये. निष्काम कर्म जे असते ते आपोआपच कर्मबंधनातून सोडविते. पतिव्रता स्त्री ज्याप्रमाणे पतीचीच सेवा करीत असते त्याप्रमाणे निष्काम चित्ताने स्वधर्माचे अनुष्ठान करावे. स्वधर्माचरण नीतिन्यायाने जे काही प्राप्त होईल त्याचा स्वधर्माकडेच उपयोग करावा आणि मग सहज जे मिळेल त्याचा समाधान वृत्तीने स्वीकार करावा. अन्नसुद्धा ईश्वराला अर्पण करून स्वीकारावे. अन्नाला सामान्य समजू नये. अन्न हे ब्रह्मरूप आहे, ते या विश्वाच्या जीवनाला कारण आहे. भोजनाने तृप्ती प्राप्त होते. प्राप्त झाल्यावर स्वयंपाकघरातील जमवलेली सर्व साधनं आपोआप संपतात, म्हणजे त्यांची गरज राहत नाही. ज्याप्रमाणे आत्मज्ञानाने समाधान प्राप्त झाल्यावर कर्मे करण्याचे प्रयोजन राहत नाही. अन्नासक्त भावाने आपली कर्तव्य कर्मे अहंकाररहित होऊन करावीत. प्रत्यक्ष भगवंताला देखील काही मिळवायचे नसते, परंतु कर्मामध्ये तत्पर असतो. प्रत्येक इंद्रियाच्या अनुकूल आणि प्रतिकूल विषयात राग द्वेष हे असतातच, पण त्या रागद्वेषाच्या अधीन होऊ नये म्हणून मनुष्याच्या मोक्ष मार्गात आड येतात.
अधीन रागद्वेषाच्या अधीन होऊ नये म्हणून ते मनुष्याच्या मोक्षमार्गात आड येतात. कर्तृत्व, अहंकार आणि फलाशा यांचा त्याग करून कर्म करावी, करीत राहावे. तसेच रजोगुणापासून निर्माण झालेले काम, क्रोध या दोघांनाही आपल्यापासून दूर ठेवावे. या जगात हे दोघेही महाशत्रू आहेत. राग आणि द्वेष हे जर मनातून नाहीसे झाले तर ब्रह्माचे स्वराज्य प्राप्त होते आणि आपला आनंद आपणासच अनुभवता येतो. जय जय रघुवीर समर्थ. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. आपण पसायदान रोज 7 वेळा म्हणत आहोत. 21 वेळा एकूण 7-7 वेळा प्रत्येकजण, आम्ही तिघंजणं. आणि हरिपाठ आपला 9 वेळा, म्हणजे प्रत्येकजण 3-3 वेळा म्हणतोय. अशा प्रकारे आपले आणि ज्ञानेश्वरी वाचन रोज 100 ओव्या हा नमुना दाखल व्हिडिओ आपला चालू आहे की ज्ञानेश्वरीशी सर्व जगत त्याच्याशी जोडलं जावं, कनेक्ट व्हावं, यासाठी हा वाचन सोहळा आहे. यूट्यूबवर सर्वांनी ज्ञानेश्वरी ऐकावी. रोज थोडा थोडा भाग. हे चाटण आहे. खोकला झाला की माझी आई नेहमी आल्याचं चाटण करत, छोट्याशा बचकण्या पितळेच्या भांड्यामध्ये आलं खिसून गूळ घालून <coughs> ते चाटण चाटल्यावर माझा खोकला जात. कितीही महागाईचं औषध असलं तरी त्यांनी माझा खोकला बरा व्हायचा नाही, पण आईने दिलेले चाटण आहे <coughs> त्यांनीच खोकला जायचा. तसंच हे माऊलीचं ज्ञानेश्वरी हे चाटण आहे आणि त्यांनी आपला भवरोग नाहीसा होईल. जय जय रघुवीर समर्थ.